सध्या राज्यात सुरू असलेल्या राजकारणावर आणि इतर विषयांवरती खेडमधील हशमत परकार यांनी आपलं मत मांडलंय. शिमगोत्सवामध्ये आलेल्या चाकरमान्यांचा सहा तास रखडलेला प्रवास, संजयराव कदम यांचं पक्षांतरण, राणे यांचं रोज उठून हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये फूट पाडणारी भाषणं करणं, मशिदीवरील भोंगे आणि बऱ्याच विषयांवरती त्यांनी आपलं मत मांडले. पाहूयात काय म्हणतात हशमत परकार.
प्रथम मी सर्व हिंदू बांधवांना होळीच्या शुभेच्छा देतोय आणि मुस्लिम समाजांना आणि सर्व नागरिकांना, हिंदुस्थानच्या सर्व नागरिकांना होळीच्या शुभेच्छा आणि बकरे ईदच्या शुभेच्छा. या शुभेच्छेनंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज मी वारंवार विनंती करतोय, आज किती मंत्री आहेत या मा कोकणातले, पाच ते सहा मंत्री असून आज आमची चाकरमणी जे होळीला आलेले आहेत ते आज तुम्ही जात बघा, माणगावात आठ आठ तास अटकून पडलेले आहेत. काय फायद्याचे मंत्री? मोठी मोठी गोष्ट करायची, हिंदू मुस्लिम वाद लावायचा आहे, हेच कामं राहिल्यात काय? विकासाची कामं करायची नाही, खाली हिंदू मुस्लिम वाद लावा आणि बस आपली राजनीती करा. हे झालेलं. आज जनता काय त्रास झेलते माणगाव इंदापूरला जाऊन बघा. पत्रकारांशी माझी खास विनंती आहे की आठ आठ तास तिथे बसलेले आहेत लोक गाडीमध्ये, किती त्रास सहन करायचा माणसाने. मी मागेच सांगितला होता, ह्या निवडणुकीमध्ये मतदान करू नको जोपर्यंत पर्याय मार्ग माणगाव आणि इंदापूरला झालेला नाही. परंतु आमच्या जनतेने ऐकलं नाही आणि ह्या इथून लोकांना निवडून दिली. पाच पाच मंत्री असूनही सुद्धा आज बघा मन तिथे काय माणगावात चाललेलं आहे, आठ आठ तास लोक अटकून राहिलेले आहेत. तेव्हा आणि गोगावले साहेबांनी तेव्हा एवढा मोठा लेक्चर झाडली होती की आम्ही इथं पर्याय मार्ग काढता. कुठं पर्याय मार्ग आहे? ज्या जनताचं मतदान घेऊन त्यांना त्रास देणार हे तुमच्या राजनीतिक लोकांचं काम आहे. अजून पण कोकणवासियांनी समजा आणि यांना उत्तर द्या. कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, कुठल्याही पक्षाचा मंत्री असू द्या, यांना उत्तर जनताच देऊ शकते की जिथं आम्ही त्रास सहन करता तिथं तुम्हाला पण त्रास सहन करायला लागेल. तेव्हा अजून पण डोळे उघडा. तुम्हाला पर्याय मार्ग काढायचं प्रॉब्लेम काय आहे? पर्याय मार्ग होत का नाही? किती टाइम लागणार आहे, किती वेळ लागणार आहे, किती टाइम जाणार आहे? पण तुम्ही जाणून बुजून आणि हे पॉलिटिकल लोक जाणून बुजून तो तिथं मार्ग तसा ठेवलेला आहे आणि जनतेला, या कोकणावासियाला तुम्ही त्या तकलीफला ठेवलेले आहे. हे तुमचंच कारस्थान आहे. तेव्हा जिल्हा परिषद पंचायत समितीला या सर्व नेत्यांच्या पक्षाला या कोकणवासियांनी आपली जागा दाखवा, तरच हे सुधरू शकतात, नाही तर सुधारणार नाही. जो जी आर निघाला आहे तो खाली मुस्लिम समाजासाठी नाही, सर्व धर्मीय तो जी आर आहे. आणि आमचा समाज असो या दुसरा दुसऱ्या समाजाचे लोक असो, उच्च न्यायालयाचा आदेश आणि सरकारचा जी आर ह्याचा पालन करणं आमचं कर्तव्य आहे. तेव्हा जो जी आर अजून काय आमच्या हातामध्ये आलेला नाही आहे, जेव्हा येईल तेव्हा जो जी आर असेल त्याच्याप्रमाणेच त्याचा पालन करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आमचा समाज तर त्याचं पालन करेल. परंतु एक वातावरण ह्या प्रकारे तयार होतं या महाराष्ट्रामध्ये की हा जी आर येतो तो खाली मुस्लिम समाजाच्या अजानसाठी लाऊडस्पीकरसाठी आहे, असा नाही आहे. लोकांनी यावर विचार करावा. आणि मुस्लिम समाजाला पण मी सांगतोय की हा जी आर खाली आपल्यासाठी नाही, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे आणि सर्व धर्मासाठी आहे. की दहा वाजल्यानंतर लाऊडस्पीकर चालला नाही पाहिजे, त्याचा साऊंड किती असला पाहिजे, हे सर्व धर्मासाठी, आपल्यासाठी खाली मुस्लिम समाजासाठी नाही. तेव्हा आपल्याला भयभीत होण्याचं काही कारण नाही आहे. जो जी आर येईल तो सर्व धर्मासाठी आहे आणि सर्व धर्माला त्यांना त्याचा पालन केला पाहिजे, कारण उच्च न्यायालयाचा आदेश आहे आणि न्यायालयाच्या आदेशाचा पालन करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही करू. हे तुम्हाला सांगू इच्छितो की मुस्लिम समाज ज्याप्रमाणे जो जी आर आणि उच्च न्यायालयाचा आदेश आहे त्याचा पालन शंभर टक्के करेल आणि आम्हाला अशी आशा आहे की सर्व धर्मीय याचं पालन करतील. परंतु आज जो वातावरण आदरणीय निलेश राणे हे या महाराष्ट्रामध्ये अतिशय दुर्भाग्यपूर्ण हे आमच्या जीवनामध्ये दिवस आलेले आहेत, कारण नितेश राणे ह्या राज्याचे मंत्री आहेत. एक स्वाभिमान पदावर बसलेला व्यक्ती याप्रमाणे अशी भाषा महाराष्ट्रामध्ये करत आहे, हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. कारण बघा, हिंदू मुस्लिम ह्या कोकणामध्ये कधीच झालेलं नाही. कोकणाची ह्या कोकणाची जी आपली परंपरा आहे, हिंदू मुस्लिम सद्भावना, हिंदू मुस्लिम एकता, यावर कोणी कलंक लावू शकत नाही. असे दहा नितेश राणे आले तरी या कोकणाच्या हिंदू मुस्लिम एकतावर को कोणी कलंक लावू शकत नाही, ही आम्हाला खात्री आहे. परंतु ज्या प्रकारे आदरणीय नितेश राणे माननीय मंत्री ज्या प्रकारे आपली भाषा वापरत आहे, अतिशय दुर्भाग्यपूर्ण. आता काय झाला, नाशिकमध्ये बघितले झटका मटण बोलले, आज हिंदू संघटनाचे मटण व्यापारीच उठले आहेत त्यांच्या विरोधात. आणि आता तुम्ही बघाल, या महाराष्ट्राची जन जनता सक्षम आहे आणि शि शिक शिक्षण घेतलेली जनता आहे. तुम्ही बघा, मुसलमानाला काही त्यांचा विरोध करायची गरज नाही पडणार. आता हिंदू समाजच त्यांचा विरोध करेल आणि त्याला जो उत्तर आहे तो हिंदू समाज देईल. आणि ती सुरुवात नाशिकपासून झालेली आहे. आणि त्याला न नितेश राणेंना हे सांगू इच्छितो की साहेब, तुम्हाला याच्या पूर्वी पण सांगितले होते की तुम्ही जे हे वातावरण पैदा कर वातावरण निर्माण करत आहे महाराष्ट्रामध्ये, त्या तो वातावरण निर्माण करू नको. बघा, ह्यातमध्ये हिंदू मुस्लिम जे भावाप्रमाणे राहत आहे, त्यामध्ये तुम्ही एक गाल त्यांच्यामध्ये एक थेट निर्माण करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करू करू नको. कधीच तुम्ही सक्सेस होणार नाही, हे तुम्ही आठवण ठेवा. मला कुठल्या पक्षामध्ये राहणं हे त्या ज्याच्या त्याचा इख्तियार असतो, परंतु संजय रावांनी जो आता निर्णय घेतलेला आहे तर मला तर असं वाटतोय की शान हा निर्णय त्यांनी उशीर केलेला आहे. उसरा उशिरा सुचलेला शानपणा आहे. त्यांना जर पक्ष बदलवायचा होता तर निवडणुकीच्या पूर्वी जायचं. आता कार्यकर्त्यात संभ्रम निर्माण झालेला आहे. ज्या लोकांनी योगेशदादाच्या विरुद्ध काम केलेलं आहे शिवसेनावाल्यांनी, ते त्यांचा तर विचार चालला आम्ही करणार काय. ज्यांनी संजय रावांच्या विरुद्ध शिवसेनावाल्यांनी काम केली नाही त्यांचा विचार चालला आता मी करणार काय. म्हणजे आज ख ह्या खे खेड तालुक्याची जी राजनीती आहे, ह्या राजनीतीमध्ये जे उथलपुथल झालेलं आहे त्यापासून एक साधारण कार्यकर्ता हे एकदम संभ्रमात पडलेले आहेत की आता करायचं काय पुढं, ह्यांना काय सुचत नाही की करायचं काय. बघूया आता काय होते. त्यांना रामदासभाईच्या संख्या आता आज पाच सहा दोन तर टर्मच दोन टर्म मी बघितलं आहे की काय प्रकारे रामदासभाईच्या विरोधात संजयराव बोलायचे, संजयरावच्या विरोधात रामदासभाई बोलायचे. परंतु हे राजनीतीचा जो धोरण आहे की राजनीती म्हणजे कोण कुणाचा दुश्मन नाही, कोण कुणाचा मित्र नाही, हे आज खेड तालुक्यात तर साबितच झालेलं आहे. कारण आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की दोनो दोन्ही नेता जे आहेत ते कधी एकत्र येतील आणि एक पक्षामध्ये काम करतील, परंतु आता हे झालेलं आहे. आम आमची शुभकामना आहे संजयराव साहेबांच्या संगती आहेत की त्यांनी आता तरी हे स्थिर राहून कुठंतरी चांगल्या प्रकारे काम करा करण्याकरिता रामदासभाईचा साथ द्यावा. आणि राहिले खारीपट्ट्याचा विषय, तर खारीपट्ट्याच्या विकासासाठी तिथले आमदार आदरणीय भास्कर जाधव हे एकदम सक्षम आहेत आणि संजयराव पण संजयरावचा पण कन्सर्न खाडीपट्ट्यामध्ये आहे. त्यांनी पण खाडीपट्ट्याच्या विकासासाठी आदरणीय उपमुख्यमंत्री श शिंदे साहेबांच्या स सहकार्याने आणि रामदासभाईच्या सहकार्याने कुठंतरी खाडीपट्ट्याच्या विकासामध्ये हातबोट लावा, हीच आमची त्यांची एक इच्छा आहे, त्यांच्याजवळ एक आमची विनंती आहे.